Preview.
नमस्कार. निसर्ग सौंदर्याने नटलेले रेणापूर हे गाव नांदेड जिल्ह्यातील भोकरपासून अगदी सहा किलोमीटर अंतरावर. गावाला लागूनच खळखळून वाहणारी सुधा नदी गावच्या सौंदर्यात जास्तच भर घालून गावकऱ्यांना समृद्धी प्राप्त करून देत असते. नदी किनाऱ्यावर वसलेले बौद्धवाडा श्रद्धावान बौद्ध उपासक गावातील अनेक तरुण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मूलमंत्र शिका, संघटित व्हा, संघर्ष करा अंगीकारून आकाशी झेप घेत रेणापूर गावचे नाव दूर दूर पोहोचवले. त्यातील ॲडव्होकेट गोपाळ भगत, डॉक्टर चंद्रमुनी मोरे, कचरू कावळे, प्राध्यापक आनंद मुनेश्वर, कल्याण अभिवक्ता संघाचे ॲडव्होकेट सुरेश भगत हे कार्यक्रमानिमित्त गावी आले असता अर्धवट राहिलेले अजिंठा बौद्ध विहाराचे काम पूर्ण करण्यासाठी एकत्र आले आहे, ते जाणून घेऊया.
मित्रांनो, आमचं गाव
तिथे जे गरीब आहेत, रोज मजुरी करून आणतात, त्यांनी खिशातून पैसे काढून देतात बाकीच्या मागितल्या, अशाबद्दल तर मला त्यांच्याबद्दल खूप अभिमान आहे आणि आदर सुद्धा आहे.
हे प्राकृतिक सौंदर्याने चारी बाजूनी नटलेलं आहे. चारी बाजूनी डोंगर आहे.
तर नोकरी वर्गाने विनंती.
या व्हॅलीमधून सुधा नदी वाहते आणि वर्षभर या गावाला प्रकृतीचा सौंदर्याने सौंदर्य टिकून राहते. अशा या ठिकाणी मी जन्मलो, याच्याबद्दल रेणापूरमध्ये मी जन्मलो याचा मला अभिमान आहे. आणि लहानपणी लहानपणाच्या तरी हजारो आठवणी आहेत, त्या सर्वच सांगण्याचा हा मौका नाही. तरी या ठिकाणी आपण सर्व जमलेलो आहोत. सर्व बांधवाच्या मदतीने ही वास्तू उभारण्यात आलेली आहे. काम अजून पूर्ण झालेलं नाही. मी माझ्या वतीनं एवढंच सांगू शकतो की माझ्यानं जे काही मदत होईल ती आर्थिक मदत मी करण्यासाठी सदैव तयार आहे. आणि या वास्तूची सुरुवात सुद्धा आम्ही सर्व मित्रमंडळी बसून त्यातून ही सुरुवात झालेली आहे. आणि गावकऱ्यांनी अत्यंत गरिबीची परिस्थिती असताना सुद्धा हा आर्थिक मदत देऊन या मंदिराला आजपर्यंत इथपर्यंत आणलेलं आहे. त्याबद्दल मी गावकऱ्यांचा, सर्व बौद्ध मंडळीचा, कार्यकर्त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतोय. यापुढेही तुम्ही काम चालू ठेवा आणि तुमच्या कामामध्ये शक्यतोवर आम्ही मदत करू. धन्यवाद.